इयत्ता चौथी, विषय गणित, नवोदय व शिष्यवृत्ती पूर्वतयारी ई-चाचणी. चला ई-चाचणी सोडूया. घटक संख्यावरील क्रिया उपघटक भागाकार भाज्य चार अंकी व भाजक दोन अंकी. प्रश्न पहिला, 909 या संख्येला 9ने भागले तर भागाकार किती येईल? 1 10, 2 111, 3 1, 4 101. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 101. प्रश्न दुसरा, प्रत्येक विद्यार्थ्याकडून 29 रुपये याप्रमाणे काही विद्यार्थ्याकडून 1421 रुपये वर्गणी जमा केली तर विद्यार्थ्याची संख्या किती? 1 39, 2 41, 3 49, 4 51. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 49. प्रश्न तिसरा, 5457 भागिले 25 बरोबर या भागाकारातील बाकी कोणती? 1 5, 2 1, 3 6, 4 7. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 7. प्रश्न चौथा, 3240 भागिले 8 बरोबर किती? 1 45, 2 405, 3 450, 4 455. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 405. प्रश्न पाचवा, फुली भागिले फुली या भागाकाराच्या उदाहरणात खालीलपैकी कोणता भागाकार येईल? 1 101, 2 100, 3 111, 4 121. तुमची वेळ सुरू होते आत्ता.
उत्तर आहे 111. प्रश्न सहावा, खालीलपैकी चुकीचा पर्याय कोणता? 1 972 भागिले 18 बरोबर 54. 2 988 भागिले 26 बरोबर 38. 3 996 भागिले 12 बरोबर 83. 4 980 भागिले 22 बरोबर 45. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 980 भागिले 22 बरोबर 45. प्रश्न सातवा, 18 बोरे 3 जणात समान वाटली तर प्रत्येकाला किती मिळतील? 1 5, 2 6, 3 4, 4 9. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 6. प्रश्न आठवा, 15 जणांच्या रेल्वे तिकिटासाठी 5730 रुपये द्यावे लागले तर एका तिकिटाचा दर सांगा. 1 382, 2 832, 3 482, 4 328. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 382. प्रश्न नववा, 500 भागिले 20 बरोबर किती? 1 50 एकक, 2 2 शतक, 3 25 दशक, 4 25 एकक. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 25 एकक. प्रश्न दहावा, 666 भागिले 12 या भागाकारात बाकी किती उरेल? 1 0, 2 6, 3 5, 4 3. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 6.